नमस्कार, मी भाग्यश्री. आजच्या या नवीन दिवसाच्या खास अशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे संक्रांती. हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. संक्रांत हा सण आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर हा संक्रांतीचा सण तीन दिवसाचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. तर यावर्षी तेरा जानेवारीला भोगी आहे आणि चौदा जानेवारीला संक्रांत, तर पंधरा जानेवारीला किंक्रांत म्हणजेच कर दिन असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या संक्रांतीची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावर आली आहे, संक्रांतीचे फल कोणते आहे, पुण्यकाल आणि दान काय करायचे आहे, वर्ज्य काय आहे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला सविस्तर देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलला आणखी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तर यावर्षी संक्रांत ही मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. आणि या सणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सण दरवर्षी चौदा जानेवारीलाच येतो. कधीतरी अपवाद तेरा किंवा पंधरा जानेवारीला हा सण येतो. खूप कमी वेळा असं घडतं, मात्र संक्रांत नेहमी चौदा जानेवारीलाच येते. तर संक्रांतीचा सण कधी साजरा केला जातो? तर जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी आली आहे. मकर संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण रोजी सकाळी आठ वाजून पंचे सॉरी चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ हा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकर्ण कर्णवर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे व तिने केशराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारिका असून बसलेली आहे व वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहेत. जातीने सर्प आहे व तिने भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वारनाव व नक्षत्रनाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांत जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पूर्वकाळात द्यायचे दान. तर तुम्ही संक्रांतीच्या पूर्वकाळात नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दान करू शकता. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे. तर संक्रांतीमध्ये <clears throat> दात घासू नयेत, कठोर बोलणे टाळावेत, गवत वृक्ष तोडू नये, गाई म्हशींची धार काढू नये व कामविषयक सेवनही करू नये. तर हा संक्रांतीचा सण आपल्याकडे मोठ्या उत्साहाने अगदी छान पद्धतीने साजरा केला जातो. तसेच महिलांचा हळदी कुंकवाचा आणि तिळगुळ वाटप वाटपाचा कार्यक्रमही रथसप्तमीपर्यंत चालतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि कमेंटसुद्धा करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.